साठे महाराज असं आहे ना, काही माणसाला जर म्हणलं का हो तुमची बायको खूप बोलती तुम्हाला, ते म्हणतात तोंडान फटकळ आहे हो पण जपाय भारी आहे. तसं महाराजांचा स्वभाव या वाक्यात आहे. तोंडाने ते फटकळ बोलतात, असं दिंडीत जे जे पोरं आहे त्यांना माहिती आहे, किंवा त्यांचे विनाकारण शत्रू खूप तयार होतात. असं चालता चालता कोणाला काही म्हणणं बोलणं असं ते चंचल स्वभाव असल्यामुळं, पण मन निर्मळ आहे. वा, महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. आणि परमार्थामध्ये भांडवल जर कोणता असेल तर विश्वास. आणि बाहेरगावच्या सर्व लोकांना विश्वास होता की महाराजांचं kirtan छानच असतं, आणि त्या विश्वासामुळं ही सगळी बाहेरगावची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. भांडवल त्यांच्याकडे काही कमी नाही आहे का नाही. आणि श्रोतेही जवळपास अडीच तास होत आहेत आता kirtan सुरू होऊन, पण कोणीही जागचं हललं नाही. एकदम शांत चित्ताने आपण सगळ्यांनी श्रवण केली. हीच खरी आपल्या वेलतुऱ्या गावची परमार्थाची पावती आहे. एवढं अजून तुम्ही बोलले जरी असते तर कोणी उठलं नसतं. आणि एवढं सुंदर kirtan महाराजांनी केलं. हसवणं हे त्यांच्या हाताचं मळ आहे, काहीच नाही. ते हसवायचं म्हणलं तर दोनही तास तुम्हाला भरपूर हसवतील. पण महाराजांनी आता त्यांच्या कीर्तनाची पद्धत बदललेली आहे, भांडवल बदललं आहे असं म्हणावं लागेल, आहे की नाही. महाराजांनी आता त्यांचं पहिलं भांडवल सोडलं आणि त्या भांडवलामुळं बरेच दगड येत होते घरावर, त्यामुळं ते भांडवल बदलून आता हे क्वालिटीचं भांडवल. ते पहिलं कीर्तनही होतं पण त्याच्यात कुठंतरी पत जात होती. पण आता महाराजांनी भांडवल बदलल्यामुळं फायदाही चांगला आहे आणि पतही वाढायला लागलेली आहे. असं एवढं सुंदर kirtan महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे. महाराजांना उदंड निरोगी आयुष्य मिळावं. साठे महाराज असं आहे ना, काही माणसाला जर म्हणलं का हो तुमची बायको खूप बोलती तुम्हाला, ते म्हणतात तोंडान फटकळ आहे हो पण जपाय भारी आहे. तसं महाराजांचा स्वभाव या वाक्यात आहे. तोंडाने ते फटकळ बोलतात, असं दिंडीत जे जे पोरं आहे त्यांना माहिती आहे, किंवा त्यांचे विनाकारण शत्रू खूप तयार होतात. असं चालता चालता कोणाला काही म्हणणं बोलणं असं ते चंचल स्वभाव असल्यामुळं, पण मन निर्मळ आहे, म्हणजे कपटी नाही, कपट अंतकरणात नाही. मग प्रेम करण्याचा अर्थ एवढाच आहे, एखादी चूक जरी झाली तर महाराज हे असं असं झालं आहे माझ्याकडून, पण असं काही माझ्या म्हणण्याचा भाव नव्हता. आता राधेश्याम महाराज असेल कोणी असेल, आमच्या सगळ्यातल्यांना कोणाला जरी ते काही बोलले, दिंडीतल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याचा राग येत नाही, कारण त्यांना माहिती आहे हे आता बोलतात आणि एका मिनिटात पुन्हा ते लगेच माणसाच्या जवळ येऊन जातात. म्हणून महाराजांचं असंच नाव अजून मोठं मोठं होत राहावं अशी माऊलींच्या चरणी आपण प्रार्थना करूयात.